सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं मासा खवळं म्हणतात का.
भरली कांडाळी हा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही मासे पकडू गेलो ते पण चढणीचे मासे. तर काल रातभर पाऊस पडलो आणि ह्या मळ्यात ना आता मासे चढले. तर आजच्या व्हिडिओत आम्ही हे मासे पकडतलो, त्यासाठी आम्ही कांडाळी आणलो आणि ह्याच्यात हय मारलो आम्ही अशी आडी आणि थंयसून हाकवचं काम करतो, त्याच्यात मासे अडकतले. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करा. बरोबर बरोबर. तर हय असं जाळा मारलो असा पूर्ण आड्या, थंयसून हाकवतलो आता मासे, ते मासे येऊन हय अडकतले बरोबर ह्या कांडाळीत. दाखय दाखय मासो दाखय फक्त असो. हा इथे दिसोंक व्हिडिओ.
धर धर तो काढ कसो तो धर बाबू घे पिशी गोळा.
उडय उडय थंय उडय थंय उडय समोर उडय, हांव घेता. पिशी हाडता.
तर आता आमका पहिलोच चढणीचो खवळो मासो भेटलो हा, मोठो हा तसो. आता आम्ही माशांका हाकवतलो एका बाजूक, त्याच्यामुळे ते जाळ्यात जाऊन अडकतले लगेच.
ते पळय ते बघ.
म्हणून हाकवचा काम चालू आता. ह्यो बघा, हय एक पहिलोच मासो भेटलो, अडकलो जाळ्यात.
इथे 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 अडकतान अडकतान मासे अडकले हो.
तर आता तुमका दाखवतोय जाळ्यात किती मासे अडकलेत ते. खूप मासे आहेत, सगळे खवळेच आहेत. ह्यो बघा एक हया, पुढे आणखी एक वाटतं. ह्यो बघा आणि एक हय, खवळेच आहेत सगळे मासे, तीन असत एकाच जाग्यार. हय पण एकाच जाग्यार दोन गावले आहेत खवळे, मोठे आहेत तसे, आणि एक बारको असा.
भरली कांडाळी हा.
तो बघा आणखी एक मोठो खवळो गावलो जाळ्यात. तसो बरो साईज बरी आहे.
ह्यो बघा मासो.
अरे होय.
बघा अडकले.
काय दहा पंधरा तुझे भाऊ घे बाहेर. तो गेलो एक
हे एगीन वच एगीन वच
एक गेलो मोठं.
आसून दी.
आता जाळ्यात आमका तरी दहा बारा तरी खवळे गावले, तेंका आता काढून घेतलो आणि झाला तर परत एकदा कांडाळी मारतलो. ह्यो बघा खवळो एकदम गोल्डन कलरचो असा.
किती गावले? दोनच गावले, तीनच गावले.
इथं दाखय उडा इथे थंय खंय उडा इथे बघा.
भाऊ सोडे बाबा कसं ते
सगळे गुरपाटली कांडाळी पुरे. कोणाक जाग ना अजून चाललंय ते.
मासे सुटून गेले बाबू, सुटून गेले.
हम्म.
तीन गावले थंय. बघा.
तर आता बघूया आमका टोटल किती मासे गावले आहेत ते.
हे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलो मासा. खवळो म्हणतात एका.
बघा सगळे खवळेच असत, आज खवळेच चढले सगळे.
लाईन लाईन.
जास्त पाऊस नसल्यामुळे ना जास्त मासे चढाक नाहीत, तर परत पाऊस पडलो ना तर आता परत चढतले मासे, तेव्हा परत एकदा व्हिडिओ बनवूया. तर आमका टोटल आता तेरा खवळे गावले, त्याच्यातले फक्त सहा मोठे असत, बाकीचे जरा बारके असत, तरी मोठे आहेत ते बरी साईज हा.
त्याका सांग. कांडाळी.